हम्म, मग ही थाळी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल ना? माझं पण अगदी तसंच झालंय. आता मी आहे, माझ्यासमोर आहे स्वराज्य थाळी आणि ही थाळी असण्याचं एक स्पेशल कारण आहे. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून आपल्या लाडक्या renuakka आपल्या भेटीला येत असतात आणि ती renuakka कोण आहे तर आपली लाडकी अभिनेत्री ashwini mahangade. अश्विनी, खूप खूप स्वागत आहे तुझं टीव्ही नाईनवर. बरं, यावेळी तू मालिकेसाठी नाही तर एका वेगळ्या कारणासाठी माझ्यासोबत आहेस. ते कारण काय आहे मला वाटतं तूच सांगितलं तर खूप छान वाटेल.
हे कारण असं आहे की रयतेचे स्वराज्य प्रतिष्ठान याची एकोणीस फेब्रुवारीला आपण स्थापना केली आणि त्या अंतर्गत आपला हा पहिला उपक्रम आहे रयतेचे स्वराज्य परिपूर्ण किचन. आणि ही माझ्यासमोर तुम्हाला जी थाळी दिसते ही स्वराज्य थाळी आहे. पौष्टिक आणि दर्जेदार जेवण आपण इथे देतोय आणि ते जेवण आपण देतोय फक्त चाळीस रुपयामध्ये. या थाळीमध्ये दोन चपात्या असतील, भात असेल, वरण आहे, वाटाण्याची भाजी आहे, बटाटा आहे, कोशिंबीर, लोणचं, श्रीखंड आणि स्पेशली ताक.
दहा दिवसच झाले, पण मला वाटतं प्रेक्षकांना माहिती नसेल, पण अश्विनीने सुद्धा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आहे. मला वाटतं तेव्हाच कुठेतरी तुला हे सुचलं असेल.
नाही नाही, म्हणजे तेव्हा खरं तर ध्यानी मनी नव्हतं की आयुष्यात कधीतरी आपलं हॉटेल असेल किंवा आपण अशा पद्धतीच्या कन्सेप्टवर काम करू, कारण हा उपक्रमच आहे आमच्यासाठी. हॉटेल म्हणजे बिझनेस साठी हे उभं केलेलं नाहीये, त्यामुळे अगदीच भावना आपल्या कनेक्ट झालेल्या असतात, त्या सगळ्या आमच्या इथे कनेक्ट झालेल्या आहेत. मी खरं सांगेन, मला कन्सेप्ट ही सुचली नाही. माझे मित्र निलेश जगदाळे, बेसिकली त्यांना कन्सेप्ट सुचली होती आणि त्यांनी ती थोडी दोन वर्षांपूर्वी साधारण या कन्सेप्टबद्दल की माझ्या मनात असं असं आहे तर आपण हे करू शकतो. खरं तर हे आम्ही ज्या पद्धतीने या सगळ्या प्रोजेक्टमध्ये गुंतलोय ते अगदीच समाजकार्य म्हणूनच गुंतलोय.
दहा दिवस झाले, पण या दहा दिवसातला हा सेटअप असा आहे ना, इथे असणारा प्रत्येक जण खूप आत्मीयतेने काम करतोय आणि या दहा दिवसांमध्ये तुला असा कुठला अनुभव आला की तू आयुष्यात कधी विसरू नाही शकणार, असा कोणता अनुभव सांगशील?
खरं तर मला असं वाटतं की रयतेचे स्वराज्य परिपूर्ण किचनशी बांधील असलेल्या प्रत्येकजण हा क्षण आयुष्यातून कधीही विसरू शकत नाही. ते म्हणजे साधारण एक पाच ते सहा दिवसांपूर्वी एक आजोबा आमच्याकडे आले.
त्यांना कोणीतरी सांगितलं होतं, ते बेघर आहेत आजोबा, रस्त्यावर कुठेतरी झोपायचे, स्टेशनला कुठेतरी झोपायचे, कोणाला तरी मागायचे, खायचे, ही अवस्था होती. आणि कुठेतरी भटकत असताना त्यांना कोणीतरी सांगितलं की इकडे नवीन हॉटेल झालंय, तर तुम्ही तिकडे जा, तुम्हाला ते फ्रीमध्ये जेवण देतील. आणि ते विचारत विचारत आजोबा इथपर्यंत आले. ते रत्नागिरीचे होते, विरारलाही ते राहत होते. त्यावेळी मी सोशल मीडियावर लाईव्ह गेले होते आणि तेव्हा त्यांना बोलले होते मी की तुम्ही आमचे आजोबा आहात आणि आम्ही तुमचे नातवंड आहोत, तर तुमचे आशीर्वाद फक्त राहू द्यात आमच्यावर. तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिला लाईव्ह आल्यानंतर. तर सातारचे एक दादा आहेत, रवी दादा म्हणून, त्यांचं यशोधन ट्रस्ट आहे. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी फोन केला मला की मी बेघर आश्रम चालवतो, माझ्याकडे साधारण पन्नास माणसं आहेत, तर मी या आजोबांची जबाबदारी स्वीकारली तर तुम्हाला चालेल का? आनंदाचा, आश्चर्याचा धक्काच म्हणायला लागेल. दोन दिवसांनी आजोबांना विचारलं तर ते तयार झाले की हो मी जातो. आणि ते म्हणाले मी राहीन, मी व्यवस्थित राहीन, मी फोन करेन तुम्हाला.
अश्विनी, तुझ्या मला डोळ्यातून दिसून येते, आणखी काय हवं? आजोबांचा म्हणजे ज्यांना तू ओळखत पण होती त्यांनी तुला असा हात वर करून आशीर्वाद देणं, ह्याच्यापेक्षा आणखी काय हवं? म्हणजे तुम्ही हा जो उपक्रम चालू केला त्यात काहीतरी सार्थक झालं, कुठेतरी ते मिळवल्यासारखंच आहे.
एकतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कोणी उपाशीपोटी झोपू नये यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे बेघर लोकांना मोफत जेवण मिळेल. आणि जेव्हा सोशल मीडियावर पोस्ट केली पहिल्यांदा तेव्हा सगळ्यांचे असे मेसेजेस आले की आम्हाला फ्रँचायझी हवी, आम्हाला हवी, आणि आम्ही देण्यासाठी ॲग्री पण आहोत. पण मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की चाळीस रुपयामध्ये जेवण म्हणजे ही समाजकार्य आहे आणि याच्यात कुठलाही प्रॉफिट नाही. त्यामुळे आत्ता आम्ही दोन महिने ॲग्रीमेंट आणि या सगळ्या गोष्टींवर काम करतोय की साधारण काय केल्यानंतर बॅलन्स्ड होऊ शकेल सगळ्या गोष्टी किंवा त्यांना परवडलंही पाहिजे.
अश्विनी, आपल्या गप्पा खूप झाल्यात आणि समोर केव्हापासून माझ्या ही थाळी आहे, पाणी सुटलं तोंडाला, आपण पटकन संपवायची आहे ती. आणि जाता जाता तुला तुझ्या मालिकांसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ह्या नवीन प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा. अर्थात खूप छान प्रोजेक्ट आहे, तुला उत्तरोत्तर प्रगती मिळो तुमच्या टीमला.
खरं तर मला असं वाटतं की टी व्ही नाईन कायम माझ्यासोबत असतं असंच फिलिंग आहे. काही आयुष्यात वाईट घडो और चांगलं घडो, टी व्ही नाईन माझ्या पाठीशी असते, माझा पर्सनली अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही इथपर्यंत आला आणि तुम्ही हे सगळं दाखवताय, लोकांपर्यंत पोहोचवताय, कारण ही कन्सेप्ट लोकांपर्यंत पोहोचणं जास्त गरजेचं आहे. कारण आपण सर्वसामान्य माणसांसाठी काम करतोय, कामगार वर्गासाठी काम करतोय आणि त्यासाठी तुम्ही कायम सज्ज असता आणि त्यामुळे तुम्हा दोघांचंही खूप thank you, T V नाईनचे thank you.
Video journalist Vikrant पैलेसोबत Pranali Kamble, T V nine Marathi, Mumbai.